नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांनो. आता हा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे तो पालकांसाठी आहे, आमच्या एरियातल्या लाभार्थ्यांसाठी आहे. तर तुमचा जो पालकांचा ग्रुप आहे, जसं मी ग्रुप तयार केलेले आहे, तर शून्य ते सहा महिन्याची गरोदर स्तनदा मातांचा ग्रुप आहे माझ्याकडे, तीन ते सहा वर्षांच्या मुलांचा ग्रुप आहे आणि पूर्ण सर्वेतील कुटुंब प्रमुख आहेत त्यांचा पण एक ग्रुप आहे. मला काय वरून माहिती आली सरकारकडून कुठून व्हिडिओ वगैरे, तर माहिती त्यांच्या चांगली असली तर मी लगेच त्या ग्रुपमध्ये शेअर करते, म्हणजे त्यांना कळावं आणि त्यांना समजावं म्हणून. तर तसा हा व्हिडिओ पालकांसाठी आहे. माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांना कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही पालकांना पाठवावा आणि लाभार्थ्यांना पाठवावा जे आपल्याकडून अंगणवाडीचे लाभ घेतात. नमस्ते माझ्या सर्व पालकांना, माझ्या तीन ते सहा वर्षाच्या मुलांची गोजीरवाण्या बाळांच्या आईबाबांना माझा नमस्कार. आणि माझ्या अंगणवाडीच्या सर्व महाराष्ट्रातील एरियातील गरोदर स्त्रियांना माझा नमस्कार. आणि छोट्या छोट्या बाळाच्या, नवजात बाळाच्या मम्मी आईंना माझा नमस्कार. तुम्ही आहे सगळे म्हणून आम्ही अंगणवाडी चालवतो आणि आम्ही आहेत म्हणून तुम्हाला चांगली माहिती, मार्गदर्शन, सल्ला आमच्याकडून जे सरकार देतं ते आम्ही वाटतो. मला पालकांना माझ्या कळकळीची विनंती आहे, हे बघा आमच्या अंगणवाडी ताई तुमच्या अंगणात येतात, तुमच्या घरात येतात, तुम्हाला माहिती सांगतात. तर आम्ही एक शासनाचे बांधील मानधनी लोक आहोत आणि जेव्हा आम्ही तुमच्या घरी येतो तेव्हा तुमची आम्ही एक काळजी म्हणून, विचारपूस म्हणून करायला येतो. कधी सरकारी हॉस्पिटलची लोकं तुमच्या घरी आलेत का हो? कधी तुम्हाला तुम्हाला राशन दुकानची लोकं तुमच्या घरी आलेत का? तुम्हाला कधी झेडपीचे शिक्षक तुम्हाला घरी सल्ले द्यायला आलेत का? हो, येतात जेव्हा शाळेत मुलांची संख्या कमी असते, आमच्याकडे पण ते लोक येतात. पण माझी सर्व पालकांना कळकळीची विनंती आहे की आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की लाभार्थी कोण आहेत आमच्या आणि त्यांना आम्ही काय देतो आणि त्यांच्याकडून काय भेटतं. तर माझ्या सगळ्या गोजीरवाड्या बा बाळांच्या आयांना, बाबांना, सगळ्यांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे अंगणवाडीचे लाभार्थी आहेत, पालक आहेत, मम्मी पप्पा आहेत, त्यांनी हा व्हिडिओ पण दुसऱ्या अंगणवाडीच्या तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या छोट्या छोट्या बाळांच्या आयांना, गरोदर स्त्रियांना आणि स्तनदा मातांना शेअर करावा. हे माझ्या बाळांच्या अंगणवाडीतल्या बाळांच्या आईबाबासाठी हा व्हिडिओ आहे. हे बघा, ही बा एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही महाराष्ट्र म्हणजे पूर्ण भारतात जेव्हा इंदिरा गांधी वीस कलमी कार्यक्रम आखला होता, त्या एका कलमामध्ये हे कार्यक्रम आपल्यासाठी तयार केले होते, बाल विकास प्रकल्प. त्याच्यामध्ये आई आणि बाळाचं नातं घट्ट व्हावं, कुपोषण दूर व्हावं. आपल्या भारत देशात पूर्वी खूप कुपोषण होतं, त्याच्यासाठी आमची योजना आहे. कारण आपल्या इकडे शेतीप्रधान देश आहे आणि काही मुले आहेत ते ऊसतोडीवाल्यांचे आहेत, कंपनीवाल्यांचे आहेत, बिगारी काम करणारे आहेत. आमच्या अंगणवाडीत जे लाभार्थी येतात ते दारिद्र्यरेषाखालचे जास्त असतात, केशरी किंवा पिवळ्या रंगाचे कार्ड ज्यांच्याकडे राशन कार्ड असतं ते. कारण आमच्याकडे खाऊ भेटतो. मुला मुलांचे आईवडील कामावर जातात आणि त्यांनी मुलांना खाऊ केलेला असतो, पण मुलं खात नाहीत, खेळतात फिरतात कुठे, कारण आई बाबांना कमवल्याशिवाय जमणार नाही. तुम्हाला हे आम्हाला माहिती आहे. आपल्या देशात महागाई एवढी झालेली आहे तर दोघांना पण कमावं लागतं. मग तुमच्या बा गोजीरवाण्या बाळाची आम्ही काळजी घेतो, आम्ही बघतो. तर आमचा पण एक सल्ला आहे आणि माझी कळकळीची खास करून विनंती आहे माझ्या सगळ्या गोजीरवाल्या बाळा बाळांच्या आईबाबांना की हे बघा, आम्हाला शासन जे देतं, सरकार जे देतं आम्ही तुम्हाला देणार. आता आमच्याकडून काय काय भेटतं तुम्हाला? जर आम्हाला सरकारने तुम्हाला गहू वाटायला दिले, आम्ही गहू वाटणार. तुम्हाला जर बोलले सरकार आम्हाला तांदूळ वाटा, तांदूळ वाटणार. डाळ दिली, जे देणार ते वाटणार. आता सध्याला काय भेटतंय ते तुम्हाला सांगते. पूर्वी राशन येत होतं, धान्य येत होतं, बरोबर आहे. गहू, तांदूळ, तिखट, मीठ, हळद सगळं येत होतं. आणि कोरोना काळात तर आमच्या इकडे तीन ते सहा वर्षाच्या मुलांना पण येत होतं. पण पूर्वी जसं होतं असं परत सुरू झालेलं आहे. आधी कसं होतं, गरोदर महिला, ज्या स्त्रिया गरोदर आहेत, प्रेग्नेंट आहेत आणि स्तनदा माता, लॅक्टिन मदन, ज्या लहान बाळांना शून्य ते सहा महिन्यापर्यंत त्यांना आम्ही स्तनदा माता म्हणतो, लॅक्टिन मदन म्हणतो, कारण ते बाळाला फक्त दूध पाजतात. त्यांच्यासाठी आमच्या अंगणवाडीतून त्यांचे आम्ही लसीकरणाची मुलाची जेव्हा हेल्थ कॅम्पकडून लसीकरण असतं, आशा वर्करचं काम लसीकरण करण्याचे, आम्ही त्यांच्याबरोबर मिळून आमच्या बाळांची नावं देऊन लसीकरण घडवून आणतो आणि रजिस्टरला तुमच्या बाळांची नावं लिहितो. आम्ही लसीकरण तुमच्या बाळांना आठवण करून देतो, कारण आमच्याकडे जन्मतारीख लिहिलेली असते. आणि सहा महिन्यांच्या बाळांच्या आईना आम्ही जे पावडर येते आमच्याकडे ती पावडर देतो आणि गरोदर स्त्रियांनासुद्धा तीच पावडर देतो. आता तुमचं आधार कार्ड, तुमची माहिती आम्ही का लिहितो? उद्या तुमच्या गरोदर महिलांची डिलिव्हरी झाली तर आमच्याकडे माहिती पाहिजे स्तनदा माताची. आणि माझी सगळ्या पालकांना, लाभार्थ्यांना कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही अंगणवाडीत नाव नसेल नोंदवलं, तुमच्या घरी लहान बाळ असेल, गरोदर स्त्री असेल, स्तनदा माता असेल तर नक्की नोंदवा. अंगणवाडीचं एक रेकॉर्ड असतं, हे सरकारी रेकॉर्ड आहे, तुम्हाला नक्की पुढे भविष्यात ते उपयोगी पडेल. आणि दुसरं आता झालं, शून्य गरोदर महिलांना काय भेटतं? टी एच आरचं पावडर फक्त आम्ही घरी देतो. स्तनदा माता जे दूध पाजतात बाळाला त्यांनासुद्धा, पण फक्त सहा महिनेपर्यंत. काही काही मुलं एक वर्ष दीड वर्षापर्यंत पितात, पण आम्ही त्यांना देत नाही, कारण बोलताना आम्ही बोलतो की जे बाळ आईला दूध पितं त्याला देतो, पण सहा महिने फक्त आईचं बाळ दूध पितं, त्याच्यानंतर वरचा तो खाऊ थोडं थोडं खाऊ लागतो.
तर आम्ही सप्लिमेंट आहार म्हणून T H R take home ration जी पावडर आमच्याकडे येते खिचडीची, लापसीची, ती वेगवेगळ्या पदार्थाने चांगले सगळे एक्सपर्ट डॉक्टरनी, तज्ज्ञांनी मिळून बनवलेलं असतं, ते तुमच्या मुलासाठी चांगलं आहे. दुसरं, तीन ते सहा वर्षाची मुलं जी आमच्या अंगणवाडीत येतात, आता शहरी भागात असं आहे की मुलं जशी आली त्यांना आमच्याकडून ठेकेदाराकडून आयता खाऊ येतो. तर एक दिवस चिवडा, एक दिवस लाडू, एक दिवस खिचडी, एक दिवस चिवडा, एक दिवस लाडू असं आमच्याकडे येतं. मग ते आम्ही मुलांना आल्या आल्या प्रार्थना घेऊन नाश्ता देतो. मग त्याच्यानंतर मुलांना जी ॲक्टिव्हिटी आमच्या सध्या मोबाईलमध्ये आहे ती व्हिडिओ ऐकून आम्ही ॲक्टिव्हिटी सुरू करतो. त्याच्यानंतर मुलाला आम्ही खायला खाऊ देतो. एका मुलाला कमीत कमी शंभर ग्राम खाऊ द्यायचा आहे, डब्यातच द्यायचं आहे त्या मुलांनी जेवढं खाल्लं खाल्लं, उरलेलं ते घरी घेऊन जाणार आणि खाणार. तर आमच्याकडून ह्या सुविधा आहेत. याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्याकडे काही धान्य येत नाही, राशन येत नाही, काही येत नाही. तर हे सगळं चुकीचं आहे की कुठे काय भेटत असन. आधी तर माझ्या बाळांच्या आयांनो, बाबांनो हे लक्षात ठेवा, बालवाडी आणि अंगणवाडी वेगळी आहे. आमच्या बाजूबाजूला प्रायव्हेट बालवाड्या असतात ज्या संस्थेकडून उघडलेल्या असतात, तर ते वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ वगैरे देतात. पण आमच्या सरकारकडून ज्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून ज्या अंगणवाड्या उघडलेल्या असतात त्याच्यामध्ये सरकार जे देतं तेच आम्हाला वाटायचे, तेच करायचं. आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आम्हाला कसल्याही प्रकारचा एक रुपयासुद्धा लाभार्थ्याकडून कसलाच घ्यायचा नाही. म्हणून आम्ही फुकटचं देतो. म्हणून तुम्हाला का आमची व्हॅल्यू नाही राहिली का हो तायांनो, माझ्या गोजीरवाण्या बाळांच्या आयांनो? माझी तुम्हाला खरंच खरंच म काय विनंती आहे की माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तुमच्या दारात येतात, एक प्रेमाने आपुलकीनं नातं तयार झालेलं आहे, तर त्यांना काही प्रश्न विचारून काही फायदा होणार नाही. वरून जे येणार तेच आम्ही वाटणार. आता बेबी किटविषयी पण खूप जण विचारतात मला की बेबी किट कोणाला दिलं, तिनं दिलं नाही, त्या टीचरनं, ह्या टीचरनं. तर हे बघा, बेबी किट जे आहे म्हणजे सुटकेससारखं असतं, ते सगळ्यांना माहिती आहे. आता ते कुठ कुणाला आणि कसं मिळतं. आमच्याकडे जेव्हा पहिल्या बाळासाठी आई गरोदर असते, तिनं नाव नोंदवलेलं असतं आणि ती सरकारी हॉस्पिटलला डिलिव्हरीसाठी जाते, तेव्हा तिला ते तिचं मूल जन्मालाच्या पंधरा दिवसापर्यंत बेबी किट आम्ही देतो. त्याच्यामध्ये खूप चांगल्या सत्तावीस वस्तू असतात, नेल कटर, तेल, आता तेल वगैरे ते एक्सपायर डेट होतात म्हणून जास्त नाही, पण गादी असते, मच्छरदाणी असते, नील कटर, खेळणी, कपडे, लंगोटी, अशा सगळ्या पहिल्या मुलीला जन्माला म्युन्सिपाल्टीच्या हॉस्पिटल त्यांना देतो. मग तुम्ही अंगणवाडीचे लाभार्थी नाही, तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला जाता, तुमची पन्नास हजार जर एका डिलिव्हरीत खर्च करायची ताकद असली तर जे लाभार्थ्यांना हे काही मिळत नाही त्यांच्यासाठी आहे हो. तर हे लक्षात घ्या की आम्हाला अंगणवाडी सेविकांनी हे दिलं नाही, ते कुणासाठी आहे? ते पहिलं मूल जे सरकारी हॉस्पिटलमध्ये जन्मलं.
आता नंतर खूप बोबाटा येतो की पाच पाच हजार मिळाले आम्हाला, आमची नावं घेतली, फक्त सांगितलं पण दिलं नाही. हे बघा, जे पाच हजार मिळतात ना ते आरोग्य खात्याकडून असतात, आरोग्य केंद्राकडून असतात. आम्ही फक्त आमच्या एरियात गरोदर आहे, मी तिचं नाव नोंदवलं आहे, तिला मी टेक होम राशन देते. तर हेल्थ पोस्टवाल्यांनी जर कॅम्प लावला तर आम्ही तिला इंजेक्शनसाठी, टी टीसाठी, सगळं तिच्या ट्रीटमेंटसाठी तिथं पाठवायचं आहे. आणि जर पाच हजार कसे येतात तुम्हाला सांगते, अंगणवाडी सेविकाने एखादी स्त्री गरोदर असली तर आशा वर्करला आम्ही कळवतो किंवा ते सुद्धा स्वतः आपली कामं करतात, ते सुद्धा कधी कधी आम्हाला कळवतात. माझं आणि माझ्या आशा वर्करचं तर खूप चांगलं आहे, ती मला माहिती देते. मी तिला कधी कधी माणसाच्या नजरातून एखादं घर सुटतं किंवा माणूस सुटतो तर ते आपण दोघींनी मिळून ते करायचं तर आम्ही करतो. तर ते पाच हजार जे आहेत ते गरोदर स्त्रीच्या पहिल्या डिलिव्हरीसाठी जर ती तिने लसीकरण केलं आणि तिसऱ्या महिन्यातच दवाखान्यामध्ये नाव टाकलं आणि ती फाईल दिली तर त्याचे दोन हजार आधी भेटतात. मग बाळ जन्मलं तर बाळाचे टीकाकरण करावं. तीन महिन्यापर्यंत पोलिओचे पूर्ण डोस डोस जर पूर्ण केले तर बाळाला पोलिओ होत नाही आणि पोलिओ पाजायचं सुद्धा आहे. तर ते ॲप्लिकेशन दिलं की तुम्हाला नंतर तुमच्या बाळाचे तीन महिन्याच्या नंतर तुम्हाला तीन हजार रुपये येतात. पण हे आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या कर्मचाऱ्याच्या हातात नाही आहे. जे सरकार देणार ते आम्ही वाटणार, ते आम्ही करणार. आता लेक लाडकी योजना आमच्याकडे आली होती. का आमच्याकडे आली होती? कारण पिवळे काश पिवळे राशन कार्ड धारक सगळे तुम्ही आमच्याकडे आहात लाभार्थी म्हणून, आणि गरीब तबक्यातली लोकं सगळे आहात. काही गाडी बंगलेवाल्यांच्या एरियामध्ये, टावरमध्ये, हायफाय एरियामध्ये अंगणवाड्या नसतात, हे सगळ्यांना माहिती आहे. मुंबईमध्ये जुग्या झोपडपट्टीमध्ये अंगणवाडी असतात, गावाच्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, ऊसतोडींच्या, ह्या सगळ्यांच्या मुलासाठी असतात. सरपंचाच्या, पाटलाच्या, आमदार खासदारांच्या मुलासाठी अंगणवाड्या नसतात आणि ते येतसुद्धा नाहीत. तर मग हे लाभार्थी कोण आहेत आपले? गोरगरीब, स्लमची आणि कमी कमवणारी आणि दोन लाखाच्या खाली इन्कम असणारी लोकच आपले लाभार्थी आहेत. मग आम्ही लेक लाडकी योजनेच्या आमच्या एरियातल्या सगळ्या लोकांचे फॉर्म भरले. का भरले? की आमच्या एरियातल्या महिलांना काहीतरी दोन पैसे भेटावं, पुढं त्यांचं भलं, त्याच्यासाठी आम्हाला एका फॉर्मचं फक्त मोबदला कमी ठरवलेला आहे. कारण प्रत्येककडे वेगवेगळं असणार म्हणून मी काय अमाऊंट तुम्हाला सांगत नाही आमची काय भेटणार आहे. पण आम्ही रिचार्ज करून स्वतःचे मोबाईल रात्रंदिवस, कारण ते वेबसाईटमुळे झालेलं आहे, सर्व्हर येत नव्हता, एवढ्या सगळ्या एकत्र फॉर्म भरत होता, एवढा प्रॉब्लेम झाला, एवढा त्रास झाला, सगळ्या महिलांच्या आम्ही भरलेल्या आहेत. आणि लेक लाडकी योजनेचा सहावा हप्ता पण कालच आपल्या अकाउंटला आलेला आहे. तर आपल्या अंगणवाडीच्या ताईंनी का काम केलं तुमच्यासाठी? कारण तुमची मुलं आमच्या इकडे येतात, तुमचं आणि तुमचं जसं तुमच्या मुलावर प्रेम आहे, आमचं पण त्या मुलावर प्रेम आहे आणि आमचं तुमच्यावर सुद्धा प्रेम आहे, कारण तुम्ही आमच्या येणाऱ्या गोजीरवाण्या बाळांच्या आया बाब आणि बाबा आहेत.
बाबा खूप कमी येतात अंगणवाडीत मुलांना सोडायला. बाबांचं पण कर्तव्य आहे यायचं, टीचरशी बोलायचं, मुलाचा प्रोग्रेस बघायचा, लसीकरण झालं का नाही विचारायचं, मुलांना वजनाला घेऊन यायचं. प्रत्येक वेळेस आम्ही मुलांचे वजन करतो. काय मुलाचं वजन कमी असलं तर आम्ही सल्ले तर देतोच, घरी गृहभेटी करायला येतो तुम्हाला भेटायला. तर हे बघा, फक्त काहीतरी मिळते म्हणून अंगणवाडी असा विषय घेऊ नका, कारण अंगणवाडी जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे तज्ज्ञांनी मिळून ह्या सगळ्या स्कीम वगैरे लॉन्च केलेल्या असतात. तर त्याचा फायदा आपल्याला घ्यायचा आणि मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी बसायचं. तुमचं मूल सहा महिन्याचं झालं, आमच्या ताब्यातून गेलं, ते जाणार शाळेत. मग त्या शाळेच्या लोकांची जबाबदारी आणि तुमची जबाबदारी, आमची जबाबदारी संपली. आम्ही जी रडणारी छोटी छोटी बाळं आहेत ते उद्या शाळेला गेली तर रडणार, म्हणून त्यांच्या आणि त्यांना काही लिहायला वाचायला आले नाही तर कोण शाळेत घेणार, म्हणून आम्ही पूर्व शि पूर्व प्राथमिक शिक्षणाची त्यांची शाळेत जाण्याची तयारी करत असतो. कितीतरी मुलं मोठमोठ्या शाळेत ॲडमिशन झाल्यात, अंगणवाडीत त्यांना कॉन्फिडन्स आला होता, त्यांचा भीती काढली अंगणवाडी ताईनं गाणी गोष्टी याच्या माध्यमातून शिकून, तर ती मुलं निडरपणे इंटरव्ह्यू देऊन चांगली चांगल्या जॉबला गेलेली आहेत. याचा गर्व आहे आम्हाला की अंगणवाडी सेविकांनी डॉक्टर, इंजिनियर अशी लोकंसुद्धा घडवली आणि खूप मोठी मोठी लोकं घडवली. तर असं आहे की लाडली बहीण योजनेचं हे आहे की आधी एक नारीदूत ॲप आला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही फॉर्म भरले, त्याच्यानंतर तो फॉर्म बंद झाला, तर नंतर पोर्टल आला, त्याच्यामध्ये भरले. तर आत्ता सध्याला वेबसाईट बंद आहे आणि कोणताही फॉर्म भरला जात नाही. फक्त आम्ही कुणाचे काय पेपर मिस्टेक आहेत ते बघितलं जातं, पण करेक्शनसुद्धा अजून होत नाही. तर नक्की सुरू झाल्यावर अंगणवाडी सेविका मदतनीस तुमचं ज्यांचं नाही झालं त्यांचं करून देणार, ज्यांचं झालं ड्राफ्टमध्ये आहे, पेंडिंगमध्ये आहे त्यांचंसुद्धा करून देणार, कारण सध्या आमच्या हातात काहीच नाही आहे. आणि ह्याचा मोबदला जर तुम्हाला कोणती ताई काय मागत असेल अंगणवाडी सेविका मदतनीस, तर तिला तुम्ही गोरगरीब आहात, काही असलं मोबदला शक्यतो माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई अशी कामं करणार नाही, मागणार नाही. पण त्यांचं नाव घेऊन जरी कुणी अशी उलटसुलट कामं केली तर तुम्ही त्याच्यावर पालकांनी विचारपूस करावी, एकच माझा उद्देश आहे. दुसरं म्हणजे अजून एक आम्ही जे कामं करतो ते म्हणजे आता अजून आलेली लेक लाडकी योजना, ज्यांना दोन अपत्य आहे, दोन हजार तेवीसच्या नंतर जन्म झाला आहे, त्या मुलींसाठी फक्त ही स्कीम आहे. ती अठरा वर्षाची होतो होऊस तर तिला एक लाखच्या वरी अमाऊंट भेटणार आहे. पण त्याचे प्रोसिजर करायचे, डोमिसाईल बनवायचा, रहिवासी दाखला बनायचं, जो सरळ होतं आहे लवकर इझिली ते करा. जे होत नाही, आता महाराष्ट्रात परप्रांती लोक आहेत, माझ्या एरियात सहा लेक लाडकी योजनेचे लाभार्थी आहेत, पण त्यांचे पेपर नाहीत. कोणी कानपूर, कोणी हरियाणा, कोणी यू पी, कोणी बिहार इकडचे आहेत. फक्त दोनच मला महाराष्ट्रात ते भेटले. आणि महाराष्ट्रांच्या रहिवासीसाठी सगळ्या स्कीम असणार आहेत, तर तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी नाही तर स्कीमचा फायदा कसा भेटेल? आणि तुम्ही तुम्हाला जर स्कीमचा फायदा घेतला असेल तर तुम्हाला पेपर बनावे लागतील, बरोबर आहे का नाही?
आलं सगळ्या अंगणवाडीच्या माझ्या गोजीरवाण्या बाळांच्या आईंनो, ओ टी पी कुणाला देऊ नका. अंगणवाडी टीचरचं नाव घेऊन जर फोन आला तर म्हणायचं मी आत्ताच अंगणवाडीत जाते आणि चल तुला फोनवर बोलते माझ्या अंगणवाडी ताईशी, माझ्या मुलाची मॅडमशी, आणि तू त्यांना सांग का तू मी विचारते थांब, ओ टी पी मागितला का फोनवर बोला. सरळ ओ टी पी कुणाला देऊ नका, अकाउंटमधून पैसे जातात. ए टी एमचा पिन नंबर कुणाला देऊ नका. तुमच्या टीचरचं नाव घेऊन जर तुम्हाला फोन आला तर ते फोन घेऊ नका. तर हे पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्ही तुमच्या अंगणात येत आहोत तर आम्हाला दारावरून निराशा करू नका. चांगलं बोला सेविका मदतनीसची, कधी आम्हाला एक ग्लास पाणी द्या बोलून. खूप चांगल्या भगिनी करतात सेवा वगैरे असं करतात, पण कधी कधी कुठं सरकारच्या ह्या निर्णयामुळे आम्हाला भुगतावं लागतं. धान्य होतं ते बंद करून टी एच आर झालं, मुलं खात नाहीत, पण ते सांगतात की लॅबोरेटरीमधून टेस्ट केलेलं आहे, खूप छान आहे. हे बघा, जे शरीरासाठी चांगलं असतं ते जिभेसाठी चांगलं नसतं आणि आपण शरीरासाठी नाही जिभेवर जी जगणारी लोक आहेत. पण मुलांमध्ये कुपोषित होऊ नये काहीतरी त्यांनी विचार करून जर बनवलं असेल तर देव जाणे, मला त्याच्यातलं काही माहीत नाही, फक्त मी तुम्हाला सांगते. झालं आता अंगणवाडीत काय काय भेटतं. तर माझ्या तायांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जे सरकार देणार ते आम्ही तुम्हाला आणून देणार. सरकारने काजू बदाम दिले तरी आम्ही खाणार नाही, तुम्हाला देणार, कारण तुमचा आधार कार्ड आम्ही घेतलेला आहे. तर आणि दुसरं म्हणजे जे येतं आता सध्या धान्य नाही येत आहे, फक्त पावडर येते गरोदर स्त्रिया, स्तनदा माता आणि शून्य ते तीन वर्षांच्या मुलासाठी आणि तीन ते सहा वर्षांच्या मुलासाठी शिजवलेला खाऊ, खिचडी, लापसी हे सगळं सकाळी येतं. तर एवढंच येतं आहे आता सध्या अंगणवाडीत, दुसरा काही लाभ नाही, कोणाला काही भेटलेलं नाही. लाडकी लेकीचं आम्ही करत आहोत, लाडक्या बहिणीचं करत आहोत, पण दुसरीकडे काही कुठं भेटत असेल ते तरी वेगळ्या संस्था ते ती बालवाड्या वेगळ्या आहेत. बालवाड्या ह्या संस्था सुरू करतात. आमची अंगणवाडी आहे I C D S, integrity child develop officer, बरोबर. तर हे आमचं ऑफिस आहे आणि आम्ही याच्या अंडरमध्ये येतो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना. बालवाड्या ह्या प्रायव्हेट असतात, बालवाड्या कंट्रॅक्टरी असतात. बालवाड्यांच्या एक वर्षानंतर ती टीचर असते का नाही, त्यांच्याकडे फंड आहे का नाही आम्हाला माहीत नाही, पण आमच्या अंगणवाड्या नेहमी चालणाऱ्या आहेत, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. हे सरकारने चालवलं सुरू केले, शासन आम्हाला मानधन वेतन देतं आहे, म्हणून असल्या काय हे जे आहे ते बंद होत नसतं अंगणवाड्या. आणि अंगणवाड्या नेहमी चालू राहतात. तर तुम्ही तुमच्या बाळांना पाठवा, आमच्याकडून जो फायदा होतो तो घेऊन घ्या. आम्हाला खूप ट्रेनिंग असतं, छान गोष्टी बोलायच्या, गाणी बोलायची. आम्ही दोन दोन महिन्याचं रात्रंदिवस राहून ट्रेनिंग घेतलेलं आहे. तर तुमच्या मुलांना आम्ही खूप चांगलं सांभाळणार आणि आमच्याबरोबर मुलं चांगलीच राहणार. एक मुलगा आहे ना, झोपेतून उठत नाही, सकाळी मी साडे अकराला गेले, कारण इथे रात्री दोन अडीच वाजेपर्यंत आईच पाणी भरतात, मुलं कशी झोपतील. तर तिची आई बोलते तीन दिवस झालं माझा मुलगा उठत नाही, साडे अकरा तरी वाटले. मी त्याच्या घरी गेले, म्हणले की त्यांना म्हणजे त्याला एकदम एवढं प्रेमाने बोलले की तो मुल उभं उठून उभा राहिला आणि अंगणवाडीत तयार होऊन आलं. तर अशी अंगणवाडी ताईची ताकद आहे, ते छोटी बाळंसुद्धा ऐकतात, कारण सगळ्यात जास्ती मुलं ऐकत नसतात. शून्य ते सहा वर्षाची आणि तीच मुलं आपण सांभाळतो, कारण आप आपल्याला किती नॉलेज असेल. एक मूल बघा किती धांदल करतं, त्याला स्टेजवर कुणाच्या भाषण चाललं आहे काय, कुठं जेवण चाललं आहे काय, कुठं नवरा नवरी बसल्यात का नाही, त्याला आपलं बघायचं आहे, कुठं लाईट लागलेले, कुठं डान्स करू, कुठं स्टेजवर उड्या मारू, कुठं जाऊन खायचे पदार्थ उचलू, काय ते मूल त्याला आपलं पडलेलं असते, आपली चप्पल घ्यायची बरोबर हातात. तर असल्या गोजीरवाण्या बाळांबरोबर आम्ही राहतो. तर आम्ही असं निरागसच राहणार ना अंगणवाडी सेविका मदतनीस, आम्ही काय चुका करणार, कारण लहान बाळं जी तोंडावर ते बोलतात पटकन आणि पटकन कट्टीबट्टी करून दोस्ती करतात. तर आम्ही पण तसेच आहोत अंगणवाडी सेविका मदतनीस. तर तुम्ही एरियातल्या पालकांनो माझी कळकळीची विनंती आहे, जे आलं ते देणार. आणि सगळ्यांनी तुम्ही जर तुमचे आधार कार्ड बनवले नसतील तर बनवून घ्या. तुमचे शून्य ते सहा महिन्यांच्या मुलांचे कमीत कमी आधार कार्ड बनवा, कारण आमच्याकडे आता भविष्यातलं सांगते, आता जे आलं आहे ते सांगत होते, पुढे काय येणार अजून आम्हाला काय माहीत नाही, पण नक्कीच काय आलं तर तुम्हाला नक्की देऊ. कारण आम्हाला कुणाला काय दिलं एक एक वस्तू लिहून द्यावं लागते, त्याची सहीसुद्धा द्यावं लागते, मोबाईलमध्ये सगळं डिटेल असतं. तर म्हणून इथे काही असं काही चुकीचं होणार नाही. कामाचा प्रेशर असतो म्हणून एक दोन अंगणवाडी ताई जर तुमच्यावर पालकावर काय बोलले असतील तर मग मी त्यांच्या कडून तुमची माफी मागते, कारण माझ्या सेविका मदतनीसचं मन खूप निर्मळ आहे, ट्रेनिंग खूप चांगले आहेत, घरचे संस्कार चांगले आहेत. मला तर काय वाटतं ना, जेवढ्यांचे संस्कार चांगले आहेत ना त्याबरोबर अंगणवाडीत लागतात की काय येऊन काय आपल्या तोंडावर लिहिलेलं आहे का. अहो आपली देवाने काय फरक केला नाही माणसा माणसात, ती लोकं काय फरक करतात. ह्या सगळ्या अंगणवाडी सेविका चला ह्यांचं चेहरा चौकोन करा, ह्या आशा वर्कर आहे त्यांचा गोल करा, ह्या सी एच वे त्यांचा असं त्रिकोण करा. असं काय देवाने बदल फरक केला आहे का? तुमचे दात बघा, माझे दात, तुमचं नाक माझं नाक, काही नाही, सगळे आपण सारखेच आहोत. मग आपण का आपापसात फरक करायचा, भांडायचा? आणि पालकांनो तुम्ही पण आमच्यासारख्याच आहेत, कार्यक्रमात सहभागी होत जा. जे सरकारकडून मिळेल ते तर नक्कीच देणार, पण काही कुठून मदत भेटली तरी तुम्हाला आम्ही कधी बाळांना, आयांना, गरोदर स्तनदा मातांना कधीच सोडत नाही. तुम्ही तुमच्या प्रेमामुळे आम्ही रोज तुमच्या अंगणात, तुमच्या दारात येतो. तर असंच प्रेम राहू द्या. आणि सगळ्या पालकांना तुमच्या जवळच्या जे आहेत त्यांना व्हिडिओ पाठवा, ओ टी पी कुणाला द्यायची नाही. तुम्हाला जर लेक लाडकी योजनेची माहिती पाहिजे असेल तर अंगणवाडी ताईकडे जा.
सुकन्या योजना आहे, कोणत्याही योजना असल्या तरी अंगणवाडी सेविकाला सगळ्या योजना माहीत असतात. तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जा, तिला प्रेमाने विचारा, तिला पण खूप काम असतात आणि तुमची कामं तुम्ही करून घ्या. आणि अंगणवाडी ताईबरोबर चांगलं एरियात तुम्ही उभा राहता म्हणून तुम्ही आहेत म्हणून ती येते का नाही, मग तिच्याबरोबर चांगलं वागा. आपल्या सगळ्याच अंगणवाडी ताया खूप चांगल्या आहेत हो, चांगली कामं करतात, आपल्या आपल्या परीने खूप समाजसेवा करतात. पण त्यांना सरकारने मोबदला आपल्याला मोठा द्यावा आणि आपल्याला नक्कीच सव्वीस हजार करून यावं. आपल्या जे पदाधिकारी जाणार आहेत, कधी जाणार आहेत काय अजून काय ठरलेलं नाही, पण शक्यतो फेब्रुवारीला जाणार आहेत. तर बघूया काय होतं पुढे. नक्कीच फेब्रुवारीत आपण शासकीय दर्जा घ्यायचा आहे आणि शासकीय दर्जामुळे आमच्या अंगणवाडी सेविकांनी जर चांगला शासकीय दर्जा घेतला तर त्याचा फायदा तुम्हाला एरियातल्या लोकांना होणार आहे. आणि तुम्ही पण आमची साथ द्यायची, आम्ही तुमची साथ देऊ. काही चुकलं तर पालकांना माझ्याकडून माफी आणि माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविकाकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आम्ही तुमच्या अंगणात येतो, आम्ही तुमच्या दारात येतो, तर तुम्ही आमची थोडीशी ऐकून घेत जा आणि तो आम्ही बोललेलं तुम्ही ऐकत जा. आम्ही तुमच्या भल्यासाठीच बोलतोय. आम्ही कधी पालकांचं बाळांचं कुणाच्या वाटोळं कधीही न चुकतासुद्धा करणार नाही. तर आमची ती लहान बाळं आमच्या त्यांच्याबरोबर खूप मज्जा येते. तर तुम्ही सगळ्या सगळ्या पालकांनो ह्या व्हिडिओ बघा, एक दुसऱ्याला पाठवा आणि अंगणवाडी ताईंकडून काय मिळतं आणि काय नाही याचं डायरेक्ट आपल्या ताईला जाऊन विचारायचं, कारण ती तर तुम्हाला नक्कीच सांगणार. व्हिडिओ एवढाच आहे आता तायांनो, बास झाला. पालकांना पाठवा, पालकांना एक दुसऱ्यांना, सगळ्या पालकांनी व्हिडिओ बघावा. अंगणवाडीच्या लहान मुलांच्या काय आहे फरक, अंगणवाडी बालवाडी काय आहे, बालवाडीला डोनेशन येतं तर वर्षभर बालवाडी चालते, त्याच्यानंतर चालते का नाही माहीत नाही, पण अंगणवाडी आज पंचेचाळीस वर्ष झालं कधीही बंद नाही करून अंगणवाडीची कामच तशी चांगली आहेत की त्यांना बंद करणं तर काय, फक्त आपल्याला बोलणंसुद्धा आवडणार नाही कोणाला आपल्याला, कारण आपण तेवढी मेहनत घेतात. धन्यवाद तायांनो, खूप उशीर झालेला आहे आता मी आणि एवढे व्हिडिओ बंद करते. आणि माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायाच्या एरियातल्या पालकांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही एक दुसऱ्याला शेअर करा. आपल्या बहीण कुठं गावात राहत असेल, कुठं भाऊ दूर राहत असेल, सगळ्यासाठी व्हिडिओ आहे हा, तर तुम्ही सगळ्यांनी शेअर करा. ओ टी पी कुणाला देऊ नका, पैशाविषयी रिस्क घेऊ नका, जास्ती पैसे कुणाला उधार देऊ नका, पैशाचं वाटोळं करू नका, सांभाळून ठेवा, भविष्यात काम येईल. आणि घाबरायचं सोडून द्या, घाबरायचं नाही. घाबरलं की जास्त घाबरायला होते. आपल्याला जे काम करायचं ते व्यवस्थित करा, मग घाबरायची काही गरज नाही. आपले सगळे एरियातले पालक आमच्याबरोबर आहेत ना. कोणत्या कोणत्या पालकांनी व्हिडिओ बघितला त्यांनी मला कमेंट करायचं आहे लगेच आणि मला सांगायचं की तुम्ही तुमच्या अंगणवाडी ताईची किती साथ दिली.
काय केलं तुम्ही अंगणवाडी ताईसाठी एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन? आम्ही येतो, आमची काही कामं नाही तो टी एच आरच्या गोण्याच्या गोण्या उचलून अंगणवाडीत घेऊन जायच्या, पण आम्ही करतो कारण आपल्या बाळांना येतं आहे ना, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही पण असंच पालकांना आमच्यासोबत राहा आणि आपण नेहमी भेटत राहू. मी तो पालकांसाठी पण एक महिलांना एक व्हिडिओ टाकणार आहे आता, तर तो पालकांना तुम्ही शेअर करायचा माझ्या अंगणवाडी तायांनो. सगळ्यांना माझा नमस्कार, धन्यवाद. पालक ओ पालकवर्ग लवकर अंगणवाड्यात या. सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आम्ही साजरे करत आहोत, अजून खूप जागी राहिलेले आहेत, तर सगळे मिळून एकत्र कार्यक्रम करू. चला सगळ्यांना धन्यवाद, बाय बाय. सगळ्या पालकांनी व्हिडिओ बघा, सगळ्यांना पाठवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.